प्रकाश गांगुर्डे, ओझर. मागील चार महिन्यांपासून नगरपरिषदेतील कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना पगार देण्यात आलेला नाही. यामुळे या सफाई कामगार कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. या संदर्भात Republican Party of India Athawale Nashik जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. चांदवड शहरात गेल्या सात ते आठ वर्षांपासून जे कर्मचारी अतिशय प्रामाणिकपणे व सातत्यानं काम करत आहेत, ऊन वारा पाऊस असतानाही हे सफाई कर्मचारी त्यांच्या कामापासून मागे हटत नाहीत. कोरोना काळातील तर त्यांचं योगदान उल्लेखनीय. परंतु या सफाई कर्मचाऱ्यांना नगरपरिषदेमार्फत परिषदेत अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तसेच या सफाई कर्मचाऱ्यांना वेळेवर पगारही दिला जात नाही. त्यांचा पगारही खूप कमी आहे. हे कर्मचारी तुटपुंज्या पगारातच आपला उदर उदरनिर्वाह करत आहेत. या सफाई कर्मचाऱ्यांना दिवाळी व इतर सणांच्या सुट्ट्या, बोनसही दिला जात नाही. या सफाई कर्मचाऱ्यांच्या गरिबी व मजुरीचा फायदा घेत या सफाई कर्मचाऱ्यांकडून कामे करून घेतली जातात व या कर्मचाऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात कष्ट घेऊन त्यांना पगार दिला जात नाही. महिन्यातला दिला जाणाऱ्या पगारातून पी एफ कंपनीकडून कट न होता तो कर्मचाऱ्यांच्या पगारातून कट होत आहे. कर्मचाऱ्यांना एस आय कार्ड देण्यात आलेला नाही. कोरोना महामारीचा प्रमाणात विळखा असताना सुद्धा या सफाई कर्मचाऱ्यांनी आपली व आपल्या जीवाची व कुटुंबाची पर्वा न करता आपला जीव धोक्यात घालून लोकांचे प्राण वाचवले व शहरातील लोकांच्या मदतीस ते सतत धावत होते. कोरोना काळात त्यांनी एक दिवसही कामावरून सुट्टी घेतली नाही. या भीषण महामारीच्या काळात आपले व आपल्या कुटुंबाचे आरोग्य धोक्यात येईल हा विचारसुद्धा त्यांनी केला नाही. या सफाई कर्मचाऱ्यांना अतिशय घाणीचं व कष्टाचं काम करावं लागतं. या कर्मचाऱ्यांना नगरपरिषदेकडून सेफ्टी किटसुद्धा दिले जात नाही व त्यांची आरोग्य तपासणी देखील केली जात नाही. मागील चार ते पाच महिन्यांपासून या सफाई कर्मचाऱ्यांचे नगरपरिषदेच्या ठेकेदाराने पगार दिले नसल्यानं आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व कुटुंबाचं पालन पोषण कसं करायचं असा प्रश्न त्यांना भेडसावत आहेत. नगरपरिषद ठेकेदाराकडे पगाराच्या संदर्भात सफाई कर्मचाऱ्यांनी विचारणा केली असता त्यांना ठेकेदाराकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. ही बाब नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास असून सुद्धा ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. या सर्व सफाई कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर पगार देण्यात यावा, अन्यथा Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीने नगरपरिषदेसमोर आमरण उपोषण व तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या परिस्थितीस शासन सर्वस्वी जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला. या निवेदनाची प्रत माहितीसाठी मुख्याधिकारी राहुलदादा आहेर, मुख्यमंत्री, चांदवड देवळा तालुका आमदार, उप उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे सर्व सफाई कर्मचारी व रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचा आवाज कॅच करण्यासाठी.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने आज निवेदन देण्यासाठी इथे प्रांत अधिकाऱ्यांना आलेलो आहे. आमच्या निवेदनामध्ये असं म्हणणं मागणी झालेली आहे, त्या निवेदनामध्ये का गेले चार महिने झाले हे कर्मचारी सफाई कर्मचारी म्हणून नगर परिषदेमध्ये काम करत आहे सात ते आठ वर्षापासून, आणि यांना चार महिने झाले नगर परिषदेने व ते ठेकेदाराने यांचा पगार केलेला नाहीये. तर आज ह्या लोकांनी, ह्या सफाई कर्मचाऱ्यांनी यांची उपजीविका कशी चालायची चालवायची आणि यांच्या कुटुंबाचं पालन पोषण कसं करायचं हा एक मोठा प्रश्न ह्या कर्मचाऱ्यांपुढे येऊन कर्मचाऱ्यांना भेडसावत आहे. कारण ह्या ह्या लोकांचे, ह्या मुलांचे, हे सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांचं ऍडमिशन घ्यायचंय, सोमवार सारखा सोमवार बाजार आहे, किराणा कसा भरायचा हा एक मोठा प्रश्न यांच्या पुढे निर्माण झालेला आहे. नगर परिषद यांच्याकडून कष्टाचं काम करून घेत आहे, पण ह्या लोकांना पगार दिला जात नाहीये, तर यांनी कोणाकडे न्याय मागायचा असा प्रश्न पडलेला आहे. इथे ह्या नगर परिषदेने गेले चार महिने झाले पण ह्या लोकांना पगार देण्यात आलेला नाहीये. कारण लवकरात लवकर तुम्ही ह्या कर्मचाऱ्यांचा पगार जो चार महिन्याचा जो असेल तो लवकरात लवकर द्या. तसे नाही जर झाले तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन व आमरण उपोषण छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता या शासनाने घेण्यात यावी. आज चांदवड नगर परिषदेमध्ये आलेलो आम्ही इथे मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर निवेदन आमचं याच्यासाठी आहे, गेले चार महिने झाले हे सफाई कर्मचारी गेले सात ते आठ वर्ष झाले या नगर परिषदेमध्ये कार्यरत आहे, काम करत आहे ते, पण गेल्या चार महिने झाले यांना पगार दिला जात नाही. तर आज या यांच्या व यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. यांना असा प्रश्न पडलेला आहे का आपली उपजीविका आपण कशी चालवायची, नगर परिषद एकीकडे काम करून घेते आणि पगार मिळत नाही, अशी मोठी यांच्या पुढे एक शोकांतिका निर्माण झालेली आहे. का न्याय कोण देणार आपल्याला असा प्रश्न या लोकांना भेडसावत आहे. का लवकरात लवकर यांना पगार दिला पाहिजे नगर परिषदेने. ठेकेदाराकडे हे नगर परिषद कर्मचारी जेव्हा मागणी करता का आम्हाला पगार द्या तुम्ही, तर त्यांना उडवाउडवीचे उत्तर देण्यात येता. कारण यांना उडवाउडवीचे उत्तर देण्यात येता का आज देऊ उद्या देऊ आणि मग यांना पगार कधी देईल. आज ह्या मुलांची कंडिशन अशी निष्पन्न झालेली का घरामध्ये किराणा नाही, सोमवार सारखा बाजार आहे पण त्यांना बाजार करायला पैसे नाही, असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सकाळी हे मुलं कामाला येतात पण यांच्याकडे आपल्या मुलाला खाऊ घेऊन जाण्यासाठी पाच रुपये सुद्धा नसता. मग अशी परिस्थिती ह्या या कर्मचाऱ्यांपुढे पडलेली आहे का आपण न्याय कोणाकडे मागायचा. नगर परिषद मुख्य अधिकाऱ्याकडे जेव्हा मागायला जाता पेमेंट तर ते उडवाउडवीचे उत्तर देण्यात येतात. लवकरात लवकर रिप लवकरात लवकर तुम्ही या कर्मचाऱ्यांचा जो पण चार महिन्याचा पगार जो आहे तो लवकरात लवकर द्या. तर येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्ष यांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.